नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय वाताच्या संदर्भात असणार आहे. आता वाताच्या संदर्भाने यापूर्वीही तुम्ही व्हिडिओ बघितले, समजा तुमचे गुडघे दुखत असतील किंवा पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल किंवा कुठला सांधा अजून कुठला दुखत असेल किंवा मनगटाचा सांधा दुखतोय किंवा बोटांचे सांधे दुखत आहेत, तर या संदर्भाने तुम्हाला आता सगळ्यांना माहिती आहे की इथे जनरली वात हे कारण असतं आणि आपण म्हणतो की हे सगळे वाताचे आजार आहेत. आता हे वाताच्या आजारांचे वेगवेगळे व्हिडिओ बघत असताना, त्याचे उपाय बघत असताना काही प्रश्न असे आले की डॉक्टर, तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये संधिवात किंवा संधिगत वात असा शब्द नेहमी येतो आणि आमवात असा शब्द पण येतो, तर मग संधिवात आणि आमवात याच्यामध्ये नेमका फरक काय? तर बघा, बोलीभाषेमध्ये बोलताना आपण संधिवात म्हणतो, हा खरा शब्द संधिगत वात आहे. संधिगत वात म्हणजे काय किंवा संधिवात म्हणजे काय, तर सांध्यांच्या ठिकाणी, मग तो गुडघ्याचा सांधा असेल किंवा दुसरा कुठला सांधा असेल, या सांध्यांच्या ठिकाणी जेव्हा वात जातो किंवा तिथे जेव्हा वात वाढतो तेव्हा तो संधिगत वात असतो. जनरली आपण बोलीभाषेत असं म्हणतो तेव्हा इथे सांध्यांची झीज झालेली असते. मग आपल्याला आपण एक्सरे करतो किंवा स्कॅन करतो तेव्हा डॉक्टर आपल्याला सांगतात की तुमच्या सांध्यांची झीज झालेली आहे आणि म्हणून तुम्हाला असा त्रास होतोय. तर हे झालं संधिगत वात. मग आमवात काय असतो, तर आमवातामध्ये पण सांधेच दुखत असतात. मग आता एखाद्याचा जर गुडघा दुखतोय किंवा दोन वेगवेगळ्या व्यक्तींचे गुडघे दुखतात तर एकाला संधिगत वात किंवा संधिवात असतो आणि दुसऱ्याला असतो तो आमवात असतो. आणि विशेष म्हणजे याची जी ट्रीटमेंट आहे ती सगळी वेगळी आहे किंवा ती वेगळ्या पद्धतीने आपल्याला ती करावी लागते, तर तिथे उपशय म्हणजे आराम मिळत असतो. मग आता आमवात म्हणजे नेमकं काय असतं? संधिगत वात तर कळाला की सांध्यांच्या ठिकाणी वात आहे, तिथे झीज आहे त्या वातामुळे, म्हणून संधिगत वात आहे. पण आमवातात नेमकं काय होतं? आमवातामध्ये सुद्धा सांध्यांच्या ठिकाणी वातच असतो, पण एकटा नसतो, तो आमाला घेऊन असतो. आता हा आम म्हणजे नेमकं काय, तर साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर हा आम म्हणजे आपला न पचलेला आहार. आता न पचलेला आहार म्हणजे हा काही एका दिवसात किंवा दोन दिवसात न पचलेला आहार असा अर्थ नाही, तर महिनोन महिने, वर्षानुवर्ष जेव्हा आपल्याला अजीर्णाचा, अपचनाचा त्रास असतो तेव्हा आपला जो न पचलेला आहार असतो, आहार रस असतो, त्याचं आणि दोष म्हणजे वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष यांचं जेव्हा संमूर्छन म्हणजे तिथे मिश्रण तयार होतं तेव्हा त्याला आम म्हणतात, असं सोप्या भाषेत सांगता येईल. मग आता हा असा तयार झालेला आम, याला आयुर्वेदाने आमविष अशीच संज्ञा दिलेली आहे. म्हणजे हा आम शरीरामध्ये जिथे जिथे जाईल तिथे तिथे तो व्याधीच निर्माण करणार आहे. आणि तो जेव्हा सांध्यांच्या ठिकाणी जातो, जातो म्हणजे कसा जातो, तर त्याला तिथे वातच नेतो. आणि जेव्हा सांध्यांच्या ठिकाणी वात आणि आम असे दोन्ही एकत्रित जातात तेव्हा तिथे आमवात तयार होतो. संधिवातामध्ये त्या ठिकाणी वात वाढलेला असतो, पण आमवातामध्ये तिथे वाताबरोबरच आमसुद्धा वाढलेला असतो. तर संधिवात आणि आमवातातला हा झाला बेसिक फरक. अजून आपण कसं ओळखू शकतो की हा संधिवात आहे आणि हा आमवात आहे? तर बघा, जर तुमच्या सांध्यांवर सूज असेल, समजा गुडघा दुखतोय असं आपण धरून चालूया, तर गुडघ्यावर आता सूज आहे, तर सूज कुठे असते? संधिवातातही असते आणि आमवातातही असते. मग फरक काय? तर बघा, दोन्हीकडेही सूज असू शकते, परंतु आमवाताची सूज, त्याचं एक वैशिष्ट्य आहे की आमवातामध्ये ही जी सूज किंवा ह्या ज्या वेदना आहेत ह्या संचारी वेदना सांगितलेल्या आहेत. म्हणजे काय, तर संधिवातामध्ये समजा एखाद्याचा उजवा गुडघा दुखतोय तर त्याचा वर्षानुवर्ष तो उजवा गुडघा दुखतच राहतो. म्हणजे जर योग्य त्याला ट्रीटमेंट मिळाली नाही तर वर्षानुवर्ष तो सांगतो की माझा उजवा गुडघा दुखतोय, नंतर नंतर मग त्याचा डावा गुडघा दुखायला लागतो, पण उजवा गुडघा दुखतच असतो. आमवातामध्ये मात्र बऱ्याचदा असं दिसतं की इथे वेदनांचा संचार, म्हणजे समजा उजवा गुडघा दुखतोय तर कालांतराने म्हणजे 15 दिवसाने, महिन्याभराने किंवा 2-3 महिन्याने उजवा गुडघा दुखायचं सोडून डावा गुडघा दुखायला सुरुवात होते किंवा डावा घोटा दुखायला सुरुवात होते किंवा अचानकपणे दुसराच कुठला तरी सांधा दुखायला सुरुवात होते. आणि पहिला जो सांधा असतो तो काहीही न करता, ट्रीटमेंट न करता सुद्धा अचानकपणे असं वाटतं की तो तर बरा झालाय. हा जो फरक आहे, ही जी सूज आहे ही चालणारी किंवा संचारी सूज किंवा संचारी वेदना ह्या आमवातामध्ये दिसतात, संधिवातामध्ये असं दिसत नाही. आमवातामध्ये मात्र बऱ्याचदा असं दिसतं की एक सांधा बरा झाल्यासारखा वाटतो आणि दुसरा सांधा दुखायला लागतो. आता हे असं का होतं? तर हे असं होतं की हा जो आम आहे हा जिथे जिथे जाईल तिथे तिथे अशा प्रकारच्या वेदना आणि सूज निर्माण करत असतो. ही गोष्ट संधिवातामध्ये नसते आणि म्हणूनच आमवातामध्ये, आमवात आणि संधिवातातला हा जो बेसिक फरक अजून एक आहे तो म्हणजे संचारी वेदना. आमवातामध्ये संचारी वेदना असतात. तिसरा आणि एक महत्त्वाचा फरक की ज्याच्याने आपण ओळखू शकतो की आपल्याला नेमका संधिवात आहे की आमवात आहे, तर याचं जे परीक्षण आहे हे आयुर्वेद असं सांगतोय की उपशय अनुपशय याच्यावरून सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे काय की तुम्हाला कशाने बरं वाटतंय. जनरली संधिवातामध्ये जर तुम्ही सांध्यांना तेल लावलं, म्हणजे तिळाचं तेल लावलं किंवा कुठलं सिद्ध तेल लावलं, महानारायण तेल, सहचर तेल, भला तेल, कुठलंही तेल लावलं तर संधिवातामध्ये तुम्हाला आराम मिळतो. परंतु हेच आमवातामध्ये जर तुम्ही तेल लावायला गेलात तर 1-2 दिवसातच तुम्हाला असं दिसतं की तेल लावल्यामुळे हा आजार किंवा ह्या वेदना थांबल्या तर नाहीच, उलट वाढल्या. आता असं का झालं? तर आता आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी आम आहे, म्हणजे आधीच न पचलेला आहार, रस आणि दोष तिथे मिसळले गेलेले आहेत आणि त्याच्यात आपण तेल लावलं म्हणजे स्नेह दिलेला आहे. आता हे जे तेल आहे याचंही पचन व्हावं लागतं, आधीच गोष्टींचं पचन झालेलं नाही आहे, त्याच्यात आता हे तेल आणि त्याच्यामुळे तिथे आमवात जर तुम्हाला असेल तर तुम्ही, आणि जर तुम्ही सांध्यांना तेल लावलं कुठलंही तर तिथे असं दिसतं की ह्या वेदना वाढल्या. हां, सिद्ध तेलांच्या बाबतीत काही अपवाद आहेत, काही अशी तेलं निर्माण केलेली आहेत की जी आमवातामध्ये सुद्धा चालतात, परंतु जनरली जी आपण सांध्यांच्या वेदनांसाठी जी तेलं वापरतो ती तेलं वापरली आणि जर तुमच्या वेदना वाढल्या किंवा तिळतेल तुम्ही सांध्यांना लावलं आणि जर तुमच्या वेदना वाढल्या तर निश्चितपणे तिथे ती आमवाताची संप्राप्ती असण्याची शक्यता आहे. मग आता आधुनिक परिभाषेमध्ये याला कसं बघायचं किंवा अशी कुठली टेस्ट आहे का डॉक्टर की आम्हाला समजून जाईल की आमचा हा संधिवात आहे किंवा आमवात आहे? तर खरं सांगायचं तर अशा पद्धतीने कुठल्याही टेस्टला किंवा टेस्टमधून आपल्याला हे 100% डायग्नोसिस करता येत नाही. याचं कारण असं आहे की संधिवाताची जी काही लक्षणं आहेत किंवा आमवाताची जी काही लक्षणं आयुर्वेदाने दिली आहेत त्यांच्या आधारे याचं डिफरन्शियल डायग्नोसिस, व्यवच्छेदक निदान हे करावं लागतं. आणि म्हणूनच बऱ्याचदा असं दिसतं की एखाद्याला ऑस्टिओआर्थरायटिस आहे तर ऑस्टिओआर्थरायटिसचा समावेश संधिगत वातात किंवा संधिवातात करता येतो. आणि दुसरा एक प्रकार असतो तो म्हणजे रुमॅटॉइड arthritis, याचा समावेश आपल्याला आमवातामध्ये करता येतो, पण प्रत्येक वेळी ते तसंच तसंच असेल असं नाही. हा झाला एक भाग. आणि दुसरा भाग असा की बऱ्याचदा असं दिसतं की एखाद्याला आमवाताची सगळी लक्षणं दिसत आहेत परंतु त्याची r.a. test किंवा इतर कुठलीही टेस्ट मात्र पॉझिटिव्ह आलेली नसते, तर असंही होऊ शकतं. त्यामुळे केवळ टेस्टलाच शरण जाऊन किंवा रक्त तपासणीलाच किंवा इतर काही जे काही स्कॅन किंवा काय असतील एक्सरे वगैरे त्यांच्याचद्वारे आपण हे निदान करू शकतो असं नाही. तर आमवात आहे का संधिवात आहे याचं निदान करणं हे आयुर्वेदाने त्याची जी काही लक्षणं दिलेली आहेत, आता ही मी इथं बेसिक लक्षणं तुम्हाला सांगितली, अजूनही बरीच काही लक्षणं त्याच्यामध्ये आहेत. तर ती जी बेसिक लक्षणं आहेत शिवाय तुमची डिटेल केस हिस्ट्री जर आपण घेतली तर आपल्याला लक्षात येतं की ह्या व्याधीची सुरुवात कशी झालेली आहे, मग हे काय असू शकतं. मग तुमच्या वयोपरत्वे जर खूप वय नाही आहे आणि तरीही सांध्यांचं दुखणं काही मागे लागलेलं आहे तर तो मग आमवात असण्याची शक्यता असते. तर हे अनेक कारणं त्याच्यामध्ये असू शकतात. आणि आमवात आणि संधिवात याच्यामधल्या हा जो फरक आहे हा ट्रीटमेंटच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून सुद्धा आज इथे सांगितलं की बऱ्याचदा आपण आमवात हा शब्द ऐकलेला असतो, संधिवात शब्द ऐकलेला असतो, परंतु त्यातला नेमका फरकही माहिती नसतो. आणि ट्रीटमेंट करत असताना जर याच्यामध्ये गल्लत झाली तर मग ट्रीटमेंट आपण बघतो ना की संधिवाताचे रुग्ण सांगतात की मी वर्ष झालं ट्रीटमेंट घेतोय, 2 वर्ष झालं ट्रीटमेंट घेतोय, तरी काही आराम पडत नाही आहे. तर अशा वेळेस त्या वाताचं योग्य ते निदान झालं आहे का हे पाहणंसुद्धा अत्यंत गरजेचं असतं. आणि फक्त दोनच प्रकारचे वात आहेत असंही नाही, अजूनही त्याच्यामध्ये आहेत. परंतु आजचा आपला जो व्हिडिओचा विषय होता की संधिवात आणि आमवात याच्यामध्ये बेसिक काय फरक आहे ते समजावून सांगण्याचा आज प्रयत्न केला. बाकी याबद्दल तुमच्या अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.